जिल्हा बँकेच्या चेअरमन माननीय रोहिणीताई खडसे यांच्या वाढदिवसानिमित्त फेकरी येथे रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन रोहिणीताई खडसे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरामध्ये असंख्य नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला. गावकऱ्यांच्या हितासाठी असे उपक्रम पुढेही घेऊ असे या कार्यक्रमाचे आयोजक यांनी सी न्यूजशी बोलताना सांगितले. जिल्हा बँकेच्या चेअरमन रोहिणीताई खडसे यांच्या वाढदिवसानिमित्त फेकरी गावातील गरजू लोकांना नेत्ररोग, सर्जनल सर्जन आणि दंतरोग यासाठी मोफत रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जे लोक पैशांअभावी किंवा इतर कारणांमुळे या रोगांवर उपचार घेऊ शकत नाही अशा लोकांसाठीच हा उपक्रम ठेवण्यात आला होता. या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त प्रमाणात फेकरी गावकऱ्यांनी घेतला. माननीय सौ रोहिणीताई खेवलकर यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. रोहिणीताईंनी या गावकऱ्यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. तसेच गावकऱ्यांनी या निमित्ताने रोहिणीताईंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छाही दिल्या. शिबिरात रोगनिदान तपासणीसाठी भुसावळ तसेच जळगाव येथून डॉक्टरांनी आपला सहभाग नोंदवला. आम्ही पुन्हा अशा प्रकारचे उपक्रम गावकऱ्यांच्या हितासाठी राबवू असे मत यावेळी आयोजकांनी व्यक्त केले.
आज फेकरी या गावामध्ये एक रोगनिदान शिबिर आयोजित केलेलं आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त सगळ्या गावकऱ्यांनी जो आज चांगलं शिबिर आयोजित केलेलं आहे त्यासाठी जळगाववरून आणि भुसावळवरून जे डॉक्टर लोक आलेले आहेत, मी याच निमित्ताने सगळ्यांना म्हणेल की तुम्ही सगळ्यांनी येऊन या रोगना रोगदान शिबिराचा फायदा घ्यावा आणि आपलं एकदा चेकअप करून घ्यावं, कारण इतर ठिकाणी आपण जळगाव भुसावळला जाण्याचं टाळतो, पण आपल्या जेव्हा घराच्या जवळ येतं तर मला असं वाटतं याचा नक्की सगळ्यांनी गावकऱ्यांनी फायदा घ्यावा. आणि या शिबिराला माझ्याकडून मी चांगल्या शुभेच्छा देते की असंच सगळे लोक गावकरी आणि सगळे मिळून एकत्र मिळून चांगलं काम करत राहतील.
आज फेकरी येथे आदरणीय जिल्हा बँकेच्या चेअरमन रोहिणीताई खडसे यांच्या वाढदिवसानिमित्त गावातील गरजू लोकांना नेत्ररोग, जनरल सर्जन आणि दंतरोग यासाठी आम्ही मोफत रोगनिदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. ज्या लोकांकडनं या उपचारासाठी हेळसांड होते, पैशाअभावी किंवा गावापासून दूर जाण्यासाठी काही लोक या उपचारात प्रथम उपचारासाठी आपलं स्वतःचं वेळ वाया घालवत असतात, त्यांच्यासाठी हा आम्ही गावामध्येच हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे.